पावसासंबंधी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर अगदी थोड्याच वेळामध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यांना पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा. दक्षिण महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये आजचा पाऊस मुसळधार स्वरूपात, काही भागामध्ये गारपीट स्वरूपात बरसेल असा विभाग अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस आज दुपारनंतर राहील. मित्रांनो, साधारणतः सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील घाटमाथ्यावरती अगदी दुपारी तीन वाजल्यापासूनच गडगडाटी वादळाला सुरुवात होईल. यानंतर मात्र पुणे, नगर, साताऱ्याचा पश्चिम भाग, सांगलीचा पश्चिम भाग या भागामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. ठाणे, पालघर या भागातील काही तालुक्यामध्ये देखील पावसाची एंट्री दमदार होईल. त्यानंतर लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, नगर या भागातील सर्वच तालुक्यामध्ये आज दुपारनंतर धोधो स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. काही तालुक्यांमध्ये ढगाळ स्वरूपाची स्थिती राहील, मात्र बहुतेक जिल्ह्यांमध्ये हा पाऊस आपणाला अतिशय मोठ्या स्वरूपात वादळी वाऱ्यांसह बघायला मिळेल. चाळीस किलोमीटर पर ताशी वेगाने, काही भागामध्ये पन्नास ते साठ पर ताशी वेगाने वारे वाहतील असाही अंदाज व्यक्त केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन हवामान अंदाजासह. आपल्या प्रतिक्रिया द्या.